नमस्कार मित्रांनो मित्रांनो शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत यंत्रमागावर विणलेली साडी प्रति कुटुंब प्रतिवर्षी एक साडी भेट देण्याची कॅप्टिव्ह मार्केट योजना राज्यात सुरू करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या योजनेसाठी महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळ नवी मुंबई यांना नोडल संस्था नेमण्यात आली आहे. साड्यांचे वितरण राज्य शासनाच्या सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत करण्यात येणार असून लाभार्थ्यांना रास्तभाव दुकानांमधून साडी वितरित करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, शासन निर्णय काय घेण्यात आला आहे पहा. अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत यंत्रमागावर विणलेली प्रति कुटुंब प्रतिवर्षी एक साडी भेट देण्याच्या कॅप्टिव्ह मार्केट योजनेकरिता साड्यांचे उत्पादन, वाहतूक, जाहिरात, प्रसिद्धी, साठवणूक, हमाली व इतर खर्चासाठी संबंधितांना खर्च वितरित करण्यासाठी सदर योजनेची नोडल संस्था असलेल्या महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाला सत्याऐंशी कोटी पन्नास लाख इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता रेशन दुकानांमध्ये रेशन कार्ड धारकांना प्रतिवर्षी एक साडी मोफत दिली जाणार आहे आणि त्या संदर्भातील ही छोटीशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.